त्याचं व्यक्तिगत बैटे जे मत असतं ते मांडण्याचा अधिकार आहे त्यांनी ते मांडलं असत आजची बैठक आयोजित केली आहे त्यामध्ये नाना पटोले आणि पदाची टांगती तलवार यावर देखील चर्चा होणार समोर येत आहे काय मला आता बैठक सुरू व्हायची आहे मला वाटते तसं काही आहे नाही कारण की हे कसं काय घडलं यावरच चर्चा करण्यासाठी बैठक आहे आणि आता बैठक सुरू आहे विकास भाऊ विकास भाऊ विकास भाऊ नागपुरात नागपुरात तुमचा विजय किती महत्त्वाचा आहे नागपुरात तुमचा विजय किती महत्त्वाचा आहे घेतला जात होता परंतु संपूर्ण विदर्भातून काँग्रेस आता नष्ट होताना पाहायला मिळते अवघ्या काही मोजक्या हातावर बोटावर मोजण्या जागात आलेल्या आहेत काँग्रेसकडे आपण पाहिलं असेल की विदर्भात लोकसभेचा निकाल लागला आणि विदर्भातील जनतेने भरभरून काँग्रेसला मतं दिली लाखोनी खासदार निवडून आले आणि अवघ्या तीन महिन्यात असं काय घडलं तर हा प्रकार झाला याच्यावरच चर्चा करण्यासाठी आज आमची मीटिंग आहे परंतु अनेक ठिकाणी अनेकांचं म्हणणं असं आहे आता हे कोणाचं नुकसान झालं कोणाचा फायदा झाला हे तिन्ही पेक्षाच्या नेत्यांनी बसून एकत्र ठरवावं आणि मला वाटते वाहिनीवर काही सांगण्यापेक्षा आपण तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी बसून याची निकाल लागल्यानंतर पुष्पाचं म्हणणं असेल किंवा आता पुष्प्यांचं म्हणणं असेल मला वाटतं या बाबतीत मला काही भाष्य करायचं नाही आहे आता मीटिंग आहे या मीटिंग मध्ये काय चर्चा घडते आणि त्यानंतर ते सगळं आपल्याला विकास भाऊ विकास भाऊ विकास भाऊ नितीन गडकरींचा फोन आला होता का महानगरपालिकेच्या मला माहित नाही त्यास आहे की आम्हाला सर्व काही आमच्या नेते सोबतच ठरवावं लागतं आणि ते ठरवण्यासाठी विकास भाऊ विकास भाऊ विकास भाऊ आता ही कशासाठी बैठक बोलावली आहे यावर चर्चा झाल्यानंतर एक तास आपण वाट पाहावी सगळं काही विकास भाऊ विकास भाऊ विकास भाऊ नितिन गडकरींचा फोन आला होता का सदीचा भर गा। फोन आला ना? होता का नितीन गडकरींचा तुम्हाला शुभेच्छा द्यायला गडकरींचा शुभेच्छा फोन आला होता का ते भारतीय जनता पक्षाचे मला त्यांचा फोन कशाला नाही नागपुरातून तुमचा विजय झालाय आर एस एसच्या भूमीत तुमचा एकमेव विजय विजय नसाल अनेक लोकांचा विजय झाला आहे प्रत्येकाला थोडी ना फोन केला अमित सर